नमस्कार. अक्षयने नीलला चांगलंच तुडवलेलं असतं. त्यावेळेला नील अक्षयला म्हणतो, अक्षय माझं ऐकून तरी घे. खरं सांगायचं तर तुला जेवढं मला तुडवायचं आहे तेवढं तुडव, पण अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुझ्यावरती आणि विश्वास, खरोखर तू विश्वासाच्या पात्रतेचा तरी आहेस का? तेव्हा लगेच नील बोलतो, तुझ्या लेखी नसेन मी विश्वासाच्या पात्रतेचा, पण तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. प्लीज अक्षय प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय विश्वास ठेवायचा आहे सांग. त्यावेळेला लगेच नील बोलतो, अक्षय मी तुला जे काही सांगणार आहे त्याच्यानंतर तुला धक्का बसणार आहे, पण अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव. तुझ्या घरात जी सध्या राहते ते ती तुझी रमा नाही तर माही आहे, माही. अक्षय अरे तिचं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, म्हणून तिने अगदी चालाकीने रमाला घराबाहेर काढलं आणि तिने तुझ्या घरात स्थान मिळवलं. हे ऐकून मात्र अक्षयला खूप वाईट वाटतं आणि अक्षय बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का? तेव्हा लगेच नील बोलतो, यामध्ये तुझ्या घरची ती म्हातारीसुद्धा सामील आहे बरं का अक्षय. अरे माझ्याकडे पुरावे आहेत अक्षय, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं तर आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही, कुणावरती विश्वास ठेवायचा तेच मला कळत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय घरी आलेला असतो आणि अक्षय घरी आल्यानंतर खूपच तांडव केलेला असतो. अक्षय मोठमोठ्याने ओरडत असतो. त्याच वेळेला तिथे माही येते. माही म्हणजेच रमा. ती लगेच बोलते, अहो अहो काय झालं तुम्हाला, असे का ओरडताय? तेव्हा अक्षय जोरात तिला ढकलून देतो आणि तिला म्हणतो, माझ्या जवळ यायची हिंमतसुद्धा करायची नाही. जर का माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच आजी सीमा बोलतात, अक्षय काय झालंय? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई फसलोय मी, फसलोय. मलाच खरं तर कळत नाहीये कोण माझी रमा आहे ती. इकडे रमा रस्त्यावर बसलेली असते आणि ती स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, कसं सिद्ध करू स्वतःला? ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याने तर मला नाकारलं, तो तर मला ओळखायलाच तयार नाही आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही आहे. आता तर मला सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केलाच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मला आता शांत बसून चालणार नाही. तर इकडे अक्षय म्हणत असतो, कोण आहेस तू, बोल कोण आहेस तू? तेव्हा लगेच माही बोलते, असं काय करताय अहो, मी तर तुमची रमा आहे ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती असं का चिडताय? तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, अक्षय अरे काय चाललंय, थांबव हे सर्व. अक्षय तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. अक्षय प्लीज लवकरात लवकर तुझं हे वागणं बंद कर बघू. त्यावेळेला अक्षय म्हणतो, पुरे झालं आजी, पुरे झालं. वागणं बंद कर म्हणजे खरं सांगायचं तर मला आता माझ्याच वागण्याची लाज वाटायला लागले. प्रत्येक वेळेला सगळ्यांचा विचार करतोय मी, पण कुणीही माझा विचार करत नाही आहे. माझ्या आयुष्यात खडतर वळणच आहेत. खरं तर मला आता कोणाचाही विचार करायचा नाही. आता माझ्यासमोर जे आहे ते आहे आणि मला या गोष्टीबाबतीत आता पडायचंच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षयने खूपच चिडचिड केलेली असते. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं, मुळात काय चाललंय तेच कळत नाही, तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, ए दूर राहायचा, दूर राहायचं. आणि अक्षय जोरात माहीला घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, तुझी लायकी नाहीये घरात राहायची. माही, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला आलीस. एक गोष्ट लक्षात ठेव माही, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी शांत बसेल? त्यावेळेला लगेच माही बोलते, असं काय करताय तुम्ही? अहो मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढं चिडलायत? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरंच तुला कळत नाही? खरं सांगायचं तर तू जरा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतीयस ते. अगं माही, तू माझा संसार उद्ध्वस्त करायला आलीस. अगं तुझी लायकी तरी आहे का माझ्यासोबत संसार करायची? तेव्हा लगेच माही बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही, मला खरंच कळत नाही. अहो मीच तुमची रमा आहे. त्यावेळेला मध्ये पडणाऱ्या पार्वती आजीला सुद्धा अक्षय जोरात ढकलतो आणि म्हणतो, मध्ये पडायचं नाही या, मध्ये यायची हिंमत सुद्धा करायचं नाही. जर का तशी हिंमत केलीस ना तर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चल निघ इथून. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय तुला खरंच वाटतं ही रमा नाही म्हणून? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझी खात्री आहे ही माझी रमा नाही. अगं जी माझी रमा होती तिला तर मी धक्के मारून या घराबाहेर काढलं. खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं. आई तू सुद्धा रमाला ओळखू शकली नाहीस. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? मलाच कळत नाही आता नक्की काय खरं आणि काय खोटं ते. अक्षय माझा तर विश्वासच राहिला नाही. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय सीमाला बोलतो, आई आता मी काही केल्यास शांत बसणार नाही, लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय असं असेल तर मी सुद्धा चुकले, मी सुद्धा माझ्या रमाला घराबाहेर काढलं. तेव्हा मात्र मोठ्यानी माही बोलते, क्यूट आंटी असं काय करताय तुम्ही? त्यावेळेला लगेच चांगलाच धक्का सीमाला बसलेला असतो, कारण सीमाने ओळखलेलं असतं की ही ही बाई म्हणजे आपली रमा नाही तर ही माहीच आहे. कारण क्यूट आंटी तर मला फक्त आणि फक्त माहीच बोलायची, म्हणजे मी माझ्या रमाला घराबाहेर काढलंय, मी खूप मोठी चूक केली आणि यासाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. मी काय करू म्हणजे सगळ्यांचा माझ्यावरती विश्वास बसेल. मला तर आता कळतच नाही आहे की काय करावं ते, पण मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, निघ आताच्या आता इथून, तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय विचार कर, अरे माही खरंच खूप हुशार मुलगी आहे आणि तिला जर का आपल्या घरात ठेवलं तर ती आपला बिझनेस, आपलं सगळं काही सांभाळू शकते, पण तू जर का असं वागलास ना तर सगळं काही हातातून जाऊ शकतं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, पुरे कर, तुझा बिझनेस सांभाळायला मी आहे आणि त्यासाठी माझ्या रमाला मला दुखवायचं नाही. अगं तू तर एक नंबरची पाताल यंत्री बाई निघालीस, खरं सांगायचं तर तुझ्यावरती कुणीच विश्वास ठेवायला नको. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय पुरे झाला, तेवढा तमाशा पुरे झाला अक्षय, आता खरंच मला कंटाळा आला. अक्षय तुझं वागणं तर चुकीचं आहे पण तू पटवूनच घेत नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला घरात आणेल का? आणि रमाला घरात आणल्यानंतर पार्वती आजी रमाचा स्वीकार करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.